तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग हा कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, कारण की आज माझे किती हाल झाले, तुम्ही काय काय घडले माझ्या संग आज तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे बरं का. तर भरपूर दिवसापासून सवड भेटत नव्हती मला गाडी सर्व्हिसिंग करायची, ते शेतामध्ये खूप काम होते त्यामुळे, परंतु मी आज सवड काढली आणि गाडी सर्व्हिसिंगला आणलेली आहे, कारण की गाडी कसलीच पिकअप देत नव्हती आणि ॲव्हरेज पण खूप कमी देत होती, त्यामुळे मी गाडी सर्व्हिसिंगला आणलेली आहे. पाहता नाही, पण रनिंग नाही ना पाहिजे तेवढी त्याला, रनिंग नसल्यामुळं ही बॅटरी उतरते.
किलोमीटर असतात. नाही नाही, रनिंग नाही, ते टर्मिनलच राहिलं नव्हतं त्याला काय
हा ना, मग
तिची रनिंग नाही.
ते वायरच चार्जिंग करीत नसेल बॅटरी.
काय झालं होतं, एक महिनाभर त्या जागे बंद होती, सेल मारा लागलो का ते चालूच नाही झाली, मग बॅटरीला नेऊन चार्जिंग करून आणलं ते.
आणि ते कोणतं कुलन पाणी काय फेकत आहे म्हणला, कुलन पाणी फेकत आहे.
हां हां ते खाली रेग्युलेटर
कुलन पाणी कुठून फेकत कुठं गळत बघ बरं.
हे गळत आहे, गळत.
तर फायनली फिटरने गाडी सर्व्हिसिंगसाठी घेतलेलं आहे. सर्व्हिसिंग सुरू असताना जे रेडिएटर आहे प्रथम ते आम्हाला खोलून दिलेलं आहे, कारण की ते लीक होतं आणि लीकचं काम पाथर्डीत केलं जात नाही, ते पण फिटर करत नव्हते, एक तर अहमदनगरला किंवा शेवगावला. तर शेवगाव आम्हाला तिथून जवळ असल्यामुळं फिटरने आम्हाला शेवगावचा पत्ता दिला आणि त्यांनी रेडिएटर खोलून आमच्याकडे दिले आणि शेवगावहून ते दुरुस्त करून आणायला सांगितले, जे लिकेज आहे ते काढून आणायला सांगितले. तर आम्ही फायनली मी ते रेडिएटर घेतला आणि मित्राला फोन लावला आणि टू व्हीलर बोलावून आम्ही रेडिएटर घेऊन शेवगावला चालते. तर फायनली आम्ही शेवगावला पोहोचलो आणि शेवगावला पोहोचून रेडिएटर कामाला टाकलेला आहे आणि आम्हाला फिटरने एक आम्हाला पाईप दिलता, जो की उन्हाळा होता, खराब झाला होता, तो आम्हाला आणायला सांगितलं होता शेवगावहून. आम्ही शेवगावमध्ये चार पाच ऑटोमोबाईल्स जिथे गाडीचे पार्ट भेटतात तिथे फिरलो, परंतु आम्हाला कुठे भेटलं नाही. तर एक शेवटचं दुकानाचा ॲड्रेस होता, तर तिथं आम्ही गेलो. तर एवढ्या एका पार्टसाठी दोन चार दुकानं फिरलोच. आता एक शेवटचं दुकान आहे, परंतु इथं अजून मालक नाही येत, मालक आल्यावरती कळेल आहे की नाही. तर फायनली त्या दुकानाचा मालक आलेला आहे, परंतु तिथं पण तो पाईप आम्हाला भेटलेला नाही. परंतु त्या मालकाने एक जुगाड पाईप दिला, तो जुगाड पाईप घेऊन आम्ही जिथं रेडिएटर कामाला टाकलं होतं तिथे गेलो, तोपर्यंत तिथलं काम झालं. तर त्या रेडिएटर घेऊन आम्ही पाथर्डीच्या दिशेने निघलो आणि मध्येच आमची गाडी जी आहे ते पंक्चर झालेली आहे. तर पाहू शकतायत आमची मध्येच गाडी पंक्चर झालेली आहे. जर आध्या तर ना मध्यात मध्येच गाडी आमची पंक्चर झालेली आहे. आता पंक्चर लोटायची वेळ आलेली.
अरे कुठे जाऊ बसून मी पुढं.
हा जा जा बसून.
हा काय होईल ते होईल ते.
चालतं
करतो बाय तू फोन.
चाल चालतं काय नाही जा. तर आता आम्ही चाललेलो आहे पाय पाय.
तिथं साडेसाती मागं लागली ना, खूप साडेसाती मागं लागते बरं का. तिथं एक तासच काम नव्हतं सगळं, परंतु खूप टाईम झालेला आहे. आम्ही जवळपास एक वाजता तिथे पोहोचलो होतो. आता वाजले आता साडेतीन पावणे चार वाजलेले आहेत. खूप टाईम. एक किलोमीटर आलो आहे तरी कसली गाडी नाही आहे, कोणतीच गाडी नाही उभी, सगळे डबल टिबल जाऊ राहिलेले आहेत. खूप ऊन लागलेलं आहे. आता काय दीड किलोमीटर राहिले अजून, एक किलोमीटर तर हरवलं आलेलो आहे. एक किलोमीटर चालत आलो आहे तरी कोणीच लिफ्ट दिलेली नाही आहे. जेथे येते डबल डबल येत आहे आणि फोर व्हीलरवर कोणी थांबत नाही आणि टू व्हीलरवर जेवढे आले तेवढे डबल आले, त्यामुळे मी त्यांना काय हात केला नाही. आता दीड किलोमीटर राहिलेलं आहे, एक किलोमीटर तर ऑलरेडी मी चालत आलेलो आहे. तर पाहूया जर भेटली लिफ्ट तर आहे, नाही तर अर गडी होता व्हिडिओ एकच, व्हिडिओच्या नादात ते पण गेला. तर मला फायनल एक टू व्हीलर भेटले आणि ते टू व्हीलरने मला लिफ्ट दिली. ते लिफ्ट देऊन मी जिथं पुढं पंक्चरचं दुकान आहे तिथं आलो, परंतु तिथं पंक्चरचं दुकान हे बंद होतं. त्याला कॉल केल्यानंतर तो बोलला की आम्ही वीस मिनटात येतो. तर आम्ही तिथंच रस्त्यात टाईमपास केला, खूप टाईमपास केला. ते वीस मिनटं म्हणता म्हणता एक तास झाला. एक तासानंतर बिचारा तो पंक्चरवाला आला. ते पंक्चर मग ते पंक्चरवाल्याला एक विनंती केली की फास्ट लवकर आवरा की आम्हाला पुढं पण जायला उशीर होतोय. तर त्यांनी लवकर टायर खोललं. टायर खोलल्याच्या नंतर त्याने पंक्चर पाहिलं तर एक खिळा शिरलेला होता आणि त्याने ज्यावेळेस ट्यूब काढली त्यावेळेस ट्यूब ही सगळी खराब झाली होती. जिथे वालशीट असतं ते वालशीट अख्खं सगळं खराब झालं होतं. तर आम्हाला फायनली ट्यूब चेंज करावं लागली तिथे.
तीनशे दहा.
तीनशे दहा
एवढे रेट वाढले ट्यूबचे?
लयच महाग आहे रे.
यामध्ये पाहिजे.
यामध्ये पाचशे तरी काय.
आम्ही क्वांटिटी सुद्धा आलती फिटिंग सुद्धा, मजुरी सुद्धा आली असं.
बरं बरं बसा.
तुम्ही जर आज चाळीस पन्नास रुपये.
तर तीनशे दहाला आम्हाला तिथं जी एम आर एफची ट्यूब आहे ती लावलेली आहे आणि फायनली आम्ही ती बसून तिथून परत पाथर्डीला रवाना झालो. तर फायनली आम्ही गॅरेजवरती पोहोचलो. गॅ गॅरेजवर पोहोचला आम्हाला साडेपाच वाजले, तर खूप वेळ झाला होता. तर फिटर पण म्हटले आता हे काम आज होऊ शकत नाही आहे, खूप टाईम लागेल. तर ठीक आहे, त्यांना म्हटलं आम्हाला गाडी ही उद्या द्या. ते म्हटले ठीक आहे, उद्यापर्यंत आम्ही गाडी क्लिअर करू आणि उद्या तुम्हाला गाडी देऊन टाकू. तर आम्हाला गावाकडे जायला तिथून सव्वा सहाला बस होती. तर आम्ही एस टी स्टँडवरती आलो आणि एस टी स्टँडवरती येऊन आम्ही बसची वाट पाहू राहिलो आले, कारण की बसला फक्त पंधरा मिनटं वेळ होता. तर गावाचे पण भरपूर मित्र होते तिथं. तर तिथं थोडे धम्माल केली आणि त्याच्यानंतर बस लागली आणि धावत धावत आम्ही बसमध्ये गेलो मस्तपैकी आणि बसच्या प्रवासाचं एकदम सुख घेतलं, कारण की खूप वर्षानंतर मी बसमध्ये बसलो होतो. मी रेग्युलर चार वर्षे बसमध्ये अपडाऊन करत होतो, बारावीला आणि I T आयला. त्याच्यानंतर मी आत्ता बसमध्ये बसलो आहे. खूप वेगळी फिलिंग होती ती. आणि फायनली आम्ही बसमध्ये बसून गावी आलो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर कोण कोण व्हिडिओ पाहण्यासाठी आलेला आहे त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही इंस्टाग्रामवर तुमचं व्हिडिओ पाहून इथं यूट्यूबवरती आलेलो आहोत. तर बाय बाय मित्रांनो. फायनली आता मी घरी जाऊ राहिलेलो आहे. घरी जायला आम्हाला तरी अंधार पडणार आहे, सात वाजणार आहेत.